नमस्कार, मी अश्विनी अभ्यंकर. ग्लोबल वॉर्मिंग हा शब्द आपल्याला सध्या सारखाच ऐकायला येत असतो आणि त्याचा प्रत्यय पण सारखा रोजच येत असतो. सकाळी जरी पाऊस पडला तरी दुपारी उकडत असतं आणि दुपारी गरम होत असलं की रात्री पाऊस पडत असतो. तर उन्हाळा आला की तर आपल्या पुण्यामध्ये सध्या तीस चाळीस डिग्रीच्या पुढेच टेम्परेचर असतं, त्यामुळं आपल्याला फार चिडचिड होते आणि कधी एकदा तो पाऊस येतो असं वाटत असतं. पण तो इतका हट्टी ना, त्याला जेव्हा यायचं तेव्हाच तो येतो. आणि एकदा माझ्या वाचनात संदीप खरेंची कविता आली आणि त्यांनी त्याच्यामध्ये त्याचं जे वर्णन केलं ते ऐकून त्याचा आस्वाद आपण सगळ्यांनी घ्यावा असं मला वाटलं, म्हणून मी ही कविता तुमच्या पुढे सादर करते. तर ते म्हणतात की जसं शिवाजीराव, संभाजीराव असं आपण राव म्हणतो की नाही, म्हणजे कुठल्याही व्यक्तीला आपल्याला आदर द्यायचा असेल तर आपण त्यांच्या नावापुढे राव शब्द लावतो. तर तसा हा पाऊसराव का, तर त्याला त्याची आपल्याला खूप गरज आहे म्हणून तो पाऊसराव. पण तो कसा आहे माहितीये का, एखाद्या ऑफिसमधल्या माजोरड्या बॉस सारखा आहे. तो जर नसला ऑफिसमध्ये तर सगळी कामं तुंबून राहतात, अडकून राहतात. आणि तो जेव्हा येतो तेव्हा मात्र सगळी कामं चुटकीसरशी पुढे मार्गी लागतात. तर असा हा पाऊसराव, तर त्याचे कोण आहेत हाताखालची माणसं आणि तो कोणती कोणती कामं करतील करतात ते आपण आता पाहूया. पाऊसराव आले, पाऊसराव आले तेव्हा जरा आयटीतच आले. पाऊसराव आले तेव्हा जरा आयटीतच आले. उशिराबद्दल सॉरी बिरी म्हणणं जरा राहूनच गेले. उशिराबद्दल सॉरी बिरी म्हणणं जरा राहूनच गेले. आता पाऊसराव कसे आले पहा बर का, त्यांचा पोशाख कसा आहे ते बघा साहेबांचा. ढग रंगाची फेल्ट हॅट, ढग रंगाची फेल्ट हॅट, अंगात तोच हिरवा सूट, अंगात तोच हिरवा सूट. म्हणजे आपण दरवर्षी पाहतो, तो येतो तेव्हा त्याचं ठरलेलं असतं, तो कधी काही बदलत नाही त्याचा सूट. म्हणाले कसला दुष्काळ बिष्काळ गरमी बिरमी, म्हणाले कसला दुष्काळ बिष्काळ गरमी बिरमी, सारे झूट. चालणे झोकात, चालणे झोकात गडबड गडगड हसणे, चालणे झोकात गडगड हसणे, डोळ्यात विजा एकशे सत्तर, डोळ्यात विजा एकशे सत्तर, आणि हिरव्या हिरव्या सुटावरती मृदगंधाचे उंची अत्तर, आणि हिरव्या हिरव्या सुटावरती मृदगंधाचे उंची अत्तर. आता पाऊसराव आले आणि सगळं ऑफिस हलून गेले.
पाऊसराव आले आणि सगळं ऑफिस हलून गेले. हाताखालच्या मंडळींना तडकाफडकी हुकूम गेले. हाताखालच्या मंडळींना तडकाफडकी हुकूम गेले. आता ही पाऊसरावांच्या हाताखालची मंडळी कोणते पहा. वाऱ्यास म्हणाले आधी दरी सगळी झाडून घे. वाऱ्यास म्हणाले आधी दरी सगळी झाडून घे. कामास लागा. फांद्यावरच्या पाना पानास खबर दे. फांद्यावरच्या पाना पानास खबर दे की ढगांनी झाडू मारून सगळं ऊन साफ केलं आहे. ढगांनी झाडू मारून सगळे ऊन साफ केले आहे आणि धुपासारखे दरीमध्ये धुके धुके पसरून दिले आहे. आणि धुपासारखे दरीमध्ये धुके धुके पसरून दिले. धबधब्यांना आदेश द्या. धबधब्यांना आदेश द्या. मारा उड्या चालू पडा. मारा उड्या चालू पडा. ढग घेतोय झाडून मागून तुम्ही पुसून घ्या. ढग घेतोय झाडून मागून तुम्ही पुसून घ्या. आता ह्या दोन ओळी बघा, तुम्हाला आवडतील. धरती खालच्या निजल्या बीजास, धरती खालच्या निजल्या बीजास थेंब थेंब टप्पल मारून, कशी तर जोरात नाही, थेंब थेंब टप्पल मारून म्हटले सोडा आळस, म्हटले सोडा आळस, वरती यायचे फुली फुलून, वरती यायचे फुली फुलून. पाऊसराव आले आणि खोळंबलेले काम झाले. पाऊसराव आले आणि खोळंबलेले काम झाले. समाधीतून बाहेर येऊन तरारलेला बेडूक बोले. समाधीतून बाहेर येऊन तरारलेला बेडूक बोले. पाऊसराव पाऊसराव किती बरे खाल्लात भाव. पाऊसराव पाऊसराव किती बरे खाल्लात भाव. तरी कसा आल्या आल्या हिरवा करून ठेवलात गाव. तरी कसा आल्या आल्या हिरवा करून गेलात गाव. आता पुढचे बघा, या दोन ओळी नेहमीच्या आपल्या जगण्यातल्या आहेत. हम्म बिजलीच्या त्या तारांमधून, कुठल्या त्या एकशे सत्तर, बिजलीच्या त्या तारांमधून तेवढ्यात आला अर्जंट फोन, तेवढ्यात आला अर्जंट फोन. पाऊसराव जमीन बोलते, पाऊसराव जमीन बोलते, बायको तुमची दुसरं कोण, बा अहो बायको तुमची दुसरं कोण, कुठे होतात इतके दिवस, कुठे होतात इतके दिवस, सांगा काही पटवा खूण, सांगा काही पटवा खूण, कुठल्या गावी कुठल्या देशी, कुठल्या गावी कुठल्या देशी, उधळत होतात आपले गुण, उधळत होतात आपले गुण. शेवटच्या या दोन ओळी खूपच आवडतील. पाऊसराव म्हणाले चिंता कसली, पाऊसराव म्हणाले चिंता कसली, नाही जरी बायको, चिंता कसली जरी बायको रुसली. अहो बायकोच ती रुसणारच, अहो बायकोच ती रुसणारच, मिठीत घेता मुठीत नाही आली, मिठीत घेता मुठीत नाही आली, तर ती बायको कुठली. तर पण उशिराबद्दल सॉरी बिरी म्हणणं जरा राहूनच गेलं. पण उशिरा येण्याबद्दल सॉरी बिरी म्हणणं जरा राहूनच गेलं.